नाही, काँग्रेसमध्ये मी जेव्हा परवा वडेट्टीवारच्या सावलीमध्ये आणि ब्रह्मपुरीमध्ये पक्षप्रवेश झाले, परवा उमरेडमध्ये राजेंद्र मुळकच्या मतदारसंघात पक्षप्रवेश झाले, इकडे खाप्यामध्ये पक्षप्रवेश झाले, कन्हानमध्ये पक्षप्रवेश झाले. मी या सर्व जे पक्षप्रवेश झाले आजी आहेत त्यांच्या भावना मी विचारल्या. त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पक्षात समन्वय नाही, आमच्या पक्षात कुणाकडे जायचे कळत नाही, आमच्या पक्षामध्ये कोणी कोणाला विचारायला तयार नाही. काही तर लोक असे म्हटले वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहायला तयार नाही, दोघंही मिळून सुनील केदार साहेबाला कोणी विचारत नाही, तिघंही मिळून यशोमती ताईला कोणी विचारत नाही, चौघंही मिळून सपकाळला कोणी विचारत नाही आणि पाचही मिळून राहुल गांधीला कोणी विचारत नाही. त्यामुळं त्यांची परिस्थिती वाईट झाली आहे. त्यामुळं हा जो असमन्वय आहे पक्षामध्ये, जे काही त्यांची दरी पडलेली आहे, कार्यकर्ता संभ्रमात आहे, म्हणून कार्यकर्ता एक संघ मजबूत भाजपमध्ये पक्षप्रवेश करते आहे. या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये कार्यकर्त्याला प्रोटेक्शन आहे, कार्यकर्त्याला बोलता येतं, कार्यकर्त्याला चाल चर्चा करता येतं. काँग्रेस पार्टीमध्ये कुणाकडे जावं हा प्रॉ हा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळं भाजपामध्ये पक्षप्रवेश होतात आहे. मी आपल्या जबाबदारी सांगतो, दोन हजार एकोणतीसमध्ये दोन हजार एकोणतीसमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात छोटी पार्टी काँग्रेस राहील अशी परिस्थिती काँग्रेसची आहे.